गाईचे शेण लावा आणि गाडी थंड करा. काय सांगता, हे खरं आहे. आयुर्वेदिक तत्वांनुसार गाईचे शेण आणि गोमूत्र हे अनेक शारीरिक आणि पर्यावरणीय फायदे देणारे घटक मानले जातात. पंढरपूरमधील एक आयुर्वेदिक डॉक्टर डॉक्टर रामहरी कदम यांनी या घटकांचा वापर एक अजब प्रयोग करून आपल्या गाडीला तापमानवाढीपासून बचाव करण्यासाठी केला आहे. हे त्यांचे प्रयोग सध्या चांगलेच चर्चेत आहेत. गाईचे शेण आणि गोमूत्र आयुर्वेदात विविध औषधांमध्ये वापरले जातात. डॉक्टर रामहरी कदम यांनी याच तत्वावर विश्वास ठेवत एका नवीन प्रयोगाचा श्री गणेशा केला आहे. त्यांच्यानुसार गाईचे शेण आणि गोमूत्र गाडीच्या छतावर आणि इतर भागांवर लावल्यास गाडीतील तापमान कडक उन्हातही निम्म्यावर येते. गाडीचा आतील भाग गारठा आणि थंडवणारा होतो, ज्यामुळे ड्रायव्हिंग अधिक आरामदायक होते. गाईचे शेण आणि गोमूत्रामध्ये जादुई गुणधर्म आहेत, जे हवेतील उष्णता शोषून घेतात आणि वातावरणाला शुद्ध करतात. गाडीच्या पृष्ठभागावर लावल्याने त्या भागातील तापमानात चांगला फरक पडतो. गाडीला थंड ठेवण्यासोबतच या घटकांचा वातावरणावरही सकारात्मक परिणाम होतो, असे डॉक्टर कदम सांगतात. त्यांच्या या प्रयोगामुळे गाडीच्या इंजिनला थोडा आराम मिळतो आणि गाडी अधिक वेळ थंड राहते. तापमानावर होणारा प्रभाव आणि आरामदायक अनुभव याचबरोबर या प्रयोगामुळे गाडीच्या लुकमध्येही चांगलाच फरक पडला आहे. गाडीवर गाईचे शेण आणि गोमूत्र लावल्यामुळे गाडीला एक विशेष प्रकारचा रंग आणि देखावा मिळतो. पंढरपूरच्या स्थानिक लोकांनी आणि सोशल मीडियावर या प्रयोगाची चर्चा केली असून गाडीच्या नव्या लुकमुळे ते विशेष आकर्षणाचे केंद्र बनले आहे.